नमस्कार. रम्या खूपच चिडचिड करत असते, कारण तिने पार्थ आणि काव्याला एकत्र येताना बघितलेलं असतं. त्यावेळेला रम्या पार्थला जाऊन विचारते, पार्थ तू हिच्यासोबत होतास? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, हो का? त्यावेळेला लगेच रम्या बोलते, का म्हणजे काय? अरे पार्थ, तुमचं भांडण झालं होतं ना? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, रम्या तुझं लग्न होईल ना तेव्हा तुला समजेल, नवरा बायकोची भांडणं ही होतच असतात, पण त्यातून सुद्धा वेळ काढायचा असतो. त्यावेळेला मात्र रम्या मोठ्याने बोलते, पार्थ तुझं काय करायचं ना तेच मला समजत नाही, मुळात तुझ्या वागण्याचाच अर्थ मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव पार्थ, तू काय बोलतोयस कळतंय का? त्यावेळेला पार्थ बोलतो, रम्या यापुढे तू माझ्यासोबत येण्याचा हट्ट धरायचा नाही, तुझा निर्णय तू घेऊ शकतेस आणि येऊ शकतेस, पण यापुढे तू माझ्यासोबत अजिबात यायचं नाहीस. तेव्हा मात्र रम्याचा चेहरा पडलेला असतो आणि पार्थ तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे नंदिनी जीवाला ग्रीटिंग कार्ड दाखवत असते आणि जीवाला म्हणत असते, जीवा हे खूप छान ग्रीटिंग कार्ड आहे, खरं तर खोली साफ करताना मला मिळालं, प्लीज मी बघू का कुणी दिलंय ते? आणि नंदिनी ते ग्रीटिंग कार्ड उघडायला जाणार तेवढ्यात मात्र जीवा नंदिनीच्या हातातून ते ग्रीटिंग कार्ड ओढून घेतो आणि मोठ्याने बोलतो, नंदिनी दुसऱ्याच्या पर्सनल गोष्टींमध्ये इंटरफेअर करायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा नंदिनी, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुमच्या या गोष्टीसाठी मी माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र नंदिनी खूपच हादरलेली असते आणि नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला तर आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, जे काही चालू आहे ते नीट विचार करा, मुळात तुमचं हे वागणं मला पटतच नाही आहे, तुम्ही असं का वागताय नंदिनी, प्लीज प्लीज विचार करून वागा ना. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींचा विचार करायला अजिबात इच्छा राहिली नाही. जीवा हे ग्रीटिंग कार्ड इथे पडलं होतं म्हणून मी तुम्हाला विचारलं की मी बघू का, मी स्वतःहून उघडून नाही पड पाहिलं. कुणाच्याही पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करायचं नाही, त्याची स्पेस त्याला जगू द्यायची, एवढं मात्र मला कळतं आणि म्हणूनच मी तुम्हाला स्पष्टपणे विचारलं होतं. पण जीवा तुम्ही माझ्या अंगावरती ज्या पद्धतीने धावत आलात त्या पद्धतीने बघता तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय, तुम्ही माझ्यापासून भयानक गोष्ट लपवताय हे मला कळून चुकलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. जीवा जे काही असेल ते स्पष्टपणे बोला. तुमच्या छातीवरचा तो क अक्षर तो माझ्या मनाला अजूनसुद्धा खातोय. दिवसभर मी त्या क अक्षराचा विचार करते, साधं क अक्षर दिसलं तरीसुद्धा मला धक्का बसतोय. मला काय करावं तेच कळत नाही, प्लीज प्लीज जरा विचार करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, पुरे, माझ्यावरती आरोप करण्यापेक्षा जरा विचार करा तुम्ही काय वागताय ते.
खरं तर तुमचं हे वागणं पटतच नाहीये. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा बस करा, माझ्यावरती नको ते आरोप करू नका जीवा. मी आजपर्यंत कधीच कोणाचाच विश्वासघात केला नाही. जीवा प्लीज, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आणि नंदिनी तिथून निघून जाते. त्यावेळेला मात्र जीवा नंदिनी नंदिनी अशी हाक मारत असतो. इकडे मात्र नंदिनी हॉलमध्ये येऊन बसलेली असते. त्यावेळेला जीवा तिच्या जवळ येतो आणि जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी सॉरी, खरंच माफ करा नंदिनी मला. त्यावेळेला नंदिनी जीवाला बोलते, जीवा मी तुमच्यावरती चिडले नाही, तुमच्यावरती रागवलेली नाही. जीवा मला एकाच गोष्टीची भीती वाटते, काळजी वाटते, माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात काही काही होतंय का मलाच कळत नाही. मी तुमच्या आयुष्यात आल्यामुळे तुम्हाला नको त्या संकटांना सामोरं जावं लागतंय का? तुम्ही कोणती गोष्ट माझ्यापासून लपवताय का? प्लीज सांगा. तुम्ही जर का सांगितलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी प्लीज विश्वास ठेवा, मी कोणतीच गोष्ट तुमच्यापासून लपवत नाही आहे. नंदिनी तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. त्यावेळेला नंदिनी बोलते, विश्वास विश्वास हा शब्द नीट विचार करून वापरा जीवा, कारण विश्वास ज्याच्यावरतीच ठेवला जातो तो खरोखर विश्वास ठेवण्याच्या लायकीचा असतो. पण तुम्ही मात्र काय करताय जीवा, तुम्ही मात्र माझा विश्वासघात करताय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. मला खरं तर कळून चुकलंय की तुम्ही किती खोटेपणाने वागताय ते. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची जीवा, तुमचं हे वागणं मला खूपच खातंय. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नंदिनी असं काही नाही. त्यावेळेला नंदिनी बोलते, कसा विश्वास ठेवू? तुम्ही एकटेच हरवलेले असता. तुमच्या छातीवरचा जो टॅटू आहे तो क अक्षरावरूनच आहे. तुमच्या आयुष्यात जी मुलगी होती ती सुद्धा क अक्षरावरूनच होती. जीवा जर का तुमचं प्रेम एकतर्फी होतं तर तुम्ही एवढं शेवटचं टोक घातलं होतं? नाही जीवा नाही, मी तुम्हाला माफ करू शकत नाही आणि मुळात माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. प्लीज माझा विचार करा. त्यावेळेला मात्र जीवा मोठ्याने ओरडतो, पुरे झालं, मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. मला कळून चुकलंय तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. पण एक गोष्ट मात्र नक्की मी सांगतोय ते प्लीज विचार करा. प्लीज प्लीज माझ्या म्हणण्याचा विचार केला तर बरं होईल. तेव्हा लगेच जीवा बोलतो, प्लीज नंदिनी एक एक फक्त संधी द्या. त्यावेळेला नंदिनी बोलते, नाही जीवा, मला तुम्हाला संधी द्यायचीच नाही, कारण संधी दिली की तुम्ही माझा विश्वासघातच करता.
त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी प्लीज सॉरी. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा सॉरी बोलायची गरज नाही, तुम्ही फक्त मला खरं काय ते सांगा ना. तुमचं या मुलीवरती प्रेम होतं, ज्या मुलीचं प्रेम तुमच्यावरती सुद्धा होतं का? तुम्ही जर का मला हे सांगितलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी वेळ आली की मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगेन. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा वेळ आली की, खरं सांगायचं तर वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही नाही बोललात तर बरं होईल, कारण मला तर आता खूप भीती वाटायला लागली, आपल्या नात्याची मला आता खात्रीच राहिली नाही. त्यावेळेला मात्र जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं नंदिनी, आपलं नातं टिकवणं आपल्या हातात आहे. तुम्ही जर का माझ्याशी या पद्धतीने वागत असताल तर अजूनसुद्धा तुम्ही या गोष्टीचा विचार करताय का? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, पुरे पुरे, लवकरात लवकर या गोष्टीचा विचार करा आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करा. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर तुमच्याकडून उत्तर पाहिजे. आणि जीवा तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला नंदिनी स्वतःशीच बोलते, जीवा तुम्ही प्रत्येक वेळेला मला टाळताय, पण एक ना एक दिवस मी या गोष्टीच्या शेवटच्या ह्याच्यापर्यंत जाईनच आणि ती नक्की काय आहे ती मला शोधून काढायचीच आहे. जीवा तुमच्या जर का आयुष्यात दुसरी मुलगी आहे तर मला तुमचं आयुष्य बर्बाद करायचं नाही, मला तुमच्या आयुष्यातून जाणं भागच आहे. जीवा इकडे मात्र खूप विचार करत असतो आणि तो खूपच चिडलेला असतो. तो म्हणत असतो, नंदिनी नंदिनी सॉरी, मला माफ करा नंदिनी, पण मी कसं सांगू? जर का मी सांगितलं तर तुम्ही हादराल, तुम्हाला धक्का बसेल, कदाचित तुम्ही तो धक्का पचवू शकाल की नाही देव जाणे, पण पण मला तुम्हाला नाही सांगायचं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवाने आता वेळ न घालवता नंदिनीला सगळं काही सत्य सांगितलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.